जब तक उद्धव ठाकरे सीएम नहीं बन जाते तब तक मन को शांती नहीं मिलेगी. हे विधान कोणी ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केलेलं नाहीये. या विधानाला एक वजन प्राप्त झालंय, कारण हे विधान शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी केलंय. पंधरा जुलै रोजी ज्योतिर्मठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यांची हीच भेट राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय बनली आहे, कारण शंकराचार्य यांनी या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना असंही म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत विश्वासघात झालाय. हिंदू धर्मामध्ये विश्वासघाताला, फसवणुकीला थारा नाहीये. मुख्यमंत्री पदावरनं विश्वासघाताने त्यांना दूर केलंय, पक्ष फोडलाय. जो हिंदू आहे तो विश्वासघात करत नाही आणि विश्वासघात करणारे हिंदू नाहीयेत. त्यांचं हेच विधान राजकीय दृष्टिकोनातून कुणाला उद्देशून आहे हे स्पष्ट आहे. हे तेच शंकराचार्य आहेत ज्यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यावरती बहिष्कार टाकलेला, तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा जाहीर केला होता. हे तेच शंकराचार्य आहेत ज्यांनी अलीकडेच राहुल गांधींच्या हिंदूंबाबत वक्तव्याला समर्थन दिलेलं, तेव्हा भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून बॅकफूटवर गेलेली. आताही ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत केलेल्या वक्तव्यावरून संजय निरुपम यांनी त्यांच्यावरती टीका केली आहे की शंकराचार्य हे धार्मिक कमी, राजकीय जास्त आहे. मुख्यमंत्री कोण होणार आणि कोण नाही होणार हे जनता ठरवेल, शंकराचार्य नाही, अशी टीका संजय निरुपम यांनी केली आहे. राजकारणात कायमच चर्चेत येणारे हे शंकराचार्य कोण आहेत? त्यांच्या अशा राजकीय विधानांना गांभीर्याने का घेतलं जातं आणि त्यांचं हिंदू धर्मामध्ये स्थान काय? मुळात शंकराचार्यांना राजकारणाबाबत भाष्य करण्याचा अधिकार आहे का? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर झालं असं की मुंबईत राधिका आणि अनंत अंबानींच्या लग्नात शंकराचार्य स्वामी सदानंद सरस्वती हे नवविवाहित जोडप्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी पोहोचले होते. इथेच त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील भेटले, ते उपस्थित होते. त्यांनी देखील शंकराचार्य यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी शंकराचार्य यांनी मोदींना आशीर्वाद देत त्यांच्या गळ्यात माळ देखील टाकली. मोदींना आशीर्वाद देऊन शंकराचार्य हे मुंबईतल्या ठाकरेंच्या मातोश्रीवरती पोहोचले. उद्धव ठाकरे यांनी शंकराचार्यांचा सहकुटुंब आशीर्वाद घेतले. या भेटीनंतर शंकराचार्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. महाराष्ट्रातील सरकार पाडलं हे जनमताचा अनादर आहे, आमचेच हिंदुत्व खरे आहे या एकनाथ शिंदे आणि भाजपच्या दाव्याचाही त्यांनी चांगला समाचार घेतला. कुणाचं हिंदुत्व खरं आहे हे माहिती करून घ्यावं लागेल, पण विश्वासघात करणारा हिंदू नसतो, पण विश्वासघात सहन करणारा मात्र निश्चितच हिंदू असतो आणि त्यामुळे विश्वासघात करणारे कसे हिंदू असतील? उद्धव ठाकरे यांच्यासोबत विश्वासघात झालाय त्याबद्दल आपल्या मनात मोठं दुःख आहे. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होत अशा भावना शंकराचार्य यांनी यावेळेस व्यक्त केल्या. उद्धव ठाकरे यांना दगा देणारे हिंदू असू शकत नाही असं विधान शंकराचार्य यांनी केलं. त्यांच्या या विधानानंतर शंकराचार्य नेमक्या कुणाच्या बाजूने आहेत असं विचारलं जात आहे, कारण याआधी देखील त्यांनी भाजपच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यांनी राम मंदिरावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. गेल्या जानेवारी महिन्यात राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा होत होता तेव्हा या सोहळ्यावरती शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांच्यासहित अन्य काही शंकराचार्यांनी बहिष्कार टाकला होता.
सदर प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा शास्त्रानुसार होत नसल्याचा दावा त्यांनी केला होता. त्यांच्या या भूमिकेचं उद्धव ठाकरे यांनी जोरदार समर्थन केलं होतं. उद्धव ठाकरेंच्याच बाजूने नाही तर अलीकडेच राहुल गांधींच्या समर्थनार्थ देखील हे शंकराचार्य उतरले होते. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती चर्चेदरम्यान राहुल गांधींनी केलेल्या भाषणामध्ये हिंदू धर्माच्या विरोधात वक्तव्य केल्याचा आरोप भाजपकडनं राहुल गांधींवर करण्यात आलेला. यावरून भाजप नेते राहुल गांधींना लक्ष्य करत होते, पण शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ उतरले होते. ते म्हणालेले की आम्हाला जेव्हा कोणी सांगतं की कावळ्याने कान चावला तेव्हा आम्ही आधी कानाला हात लावून तपासतो की कान व्यवस्थित आहे की नाही. जर कान व्यवस्थित नसेल तर आम्ही कावळ्याच्या मागे लागतो. राहुल गांधींनी हिंदू धर्मविरोधी वक्तव्य केल्याचं जेव्हा आम्हाला सांगण्यात आलं तेव्हा आम्ही राहुल गांधींनी संसदेत दिलेलं संपूर्ण भाषण ऐकलं. आम्ही त्यात पाहिलं की हिंदू धर्माविषयी ते काहीही चुकीचं बोलत नाहीयेत. ते तर म्हणतायत की हिंदू धर्मात हिंसेला जागाच नाहीये. मग त्यांच्यावरती हिंदू धर्माच्या विरोधात वक्तव्य केलंय असा आरोप करणं आणि त्यांच्या भाषणातला निवडक भाग काढून त्याचा प्रसार करणं हा गुन्हा आहे असं आम्हाला वाटतं. हा अपप्रचार आहे. असं करणाऱ्या लोकांना शिक्षा व्हायलाच हवी, मग ते माध्यम प्रतिनिधी का असेनात. स्वतः शंकराचार्य यांनीच राहुल गांधींचं समर्थन केलेलं आणि त्यामुळे भाजपही या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून बॅकफूटवरती गेली होती. जेव्हा जेव्हा शंकराचार्य भाजप विरोधी पक्षांच्या समर्थनार्थ बोलतात त्यामुळे ते मोदी विरोधी आहेत की काय असं त्यांना विचारलं जातं. त्यावर ते आम्ही मोदींचे शत्रू नाही आहोत तर आम्ही त्यांचे हितचिंतक आहोत, वेळ पडल्यास आम्ही त्यांना त्यांच्या चुका देखील दाखवू शकतो असं ते बोलत असतात. ज्या प्रकारे शंकराचार्यांच्या भूमिकेला गांभीर्याने घेतलं जातं त्यावरून हिंदुत्ववादाचं राजकारण करत असताना तुम्हाला शंकराचार्यांचा पाठिंबा आहे की नाही हे खूप महत्त्वाचं ठरतं, कारण हिंदू धर्मामध्ये शंकराचार्य यांचं पद तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये शंकराचार्य कोण आहे, त्यांचं हिंदू धर्मात काय स्थान आहे हे देखील जाणून घेऊयात. तर हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार आद्य शंकराचार्यांनी इसवी सन सातशे अठ्ठ्याऐंशी ते आठशे वीस या दरम्यान मठांची आणि मठाधिपती किंवा मठाधीश परंपरेची सुरुवात केली. हे करण्यामागे आद्य शंकराचार्यांचा उद्देश असा होता की सामान्यांना आध्यात्मिक मार्गदर्शन मिळावं आणि धर्म जोपासला जावा, धार्मिक परंपरा राखल्या जाव्या. यासाठी आद्य शंकराचार्यांनी भारताच्या चार दिशांना चार पीठांची स्थापना केली. आता हे चार पीठ म्हणजे काय, तर पीठ म्हणजे मठ. संस्कृतमध्ये पीठ या शब्दाला मठ असं म्हणतात. मठामधून धार्मिक ज्ञान देणं, धर्माचा प्रचार प्रसार केला जातो. भारतात चार दिशांना चार मठ आहेत. चार मठांमध्ये चार वेद विभागून देण्यात आलेत. त्या वेदांचा अभ्यास आणि प्रचार मठांद्वारे केला जातो. आद्य शंकराचार्य हे फक्त बत्तीस वर्ष जगले. इतक्या कमी काळात त्यांनी देशभर भ्रमंती करून उत्तर दिशेला ज्योतिर्मठ म्हणजेच उत्तराखंडमधला जोशीमठ, पश्चिम दिशेला गुजरातमध्ये द्वारका, दक्षिणेस कर्नाटकमध्ये शृंगेरी आणि पूर्वेस ओडिशामधल्या पुरीला गोवर्धन अशा चार मठांची स्थापना केली. या चारही पीठांना एक एक वेद विभागून देण्यात आला आणि त्या त्या पीठांच्या प्रमुखांना शंकराचार्य हे पद प्राप्त झालं.
संसाराचा त्याग करणाऱ्या, संस्कृत भाषा आणि चारही वेद, पुराण आणि धर्मग्रंथ यांचं ज्ञान असणाऱ्या, मुंडन पिंडदान करण्यासह रुद्राक्ष घालणाऱ्या व्यक्तीला ही शंकराचार्य पदवी दिली जाते. त्यासाठी महामंडलेश्वर, प्रतिष्ठित संतांच्या सभा आणि काशी विद्वत परिषदेची स्वीकृती मिळणं आवश्यक असतं. सध्याला शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय ते बद्रीनाथच्या ज्योतिर्मठाचे शंकराचार्य आहेत. आता आपल्या विषयावरती वळूयात, ते म्हणजे आता शंकराचार्य असे राजकीय विधानं करू शकतात का? तर स्पेसिफिकली राजकीय क्षेत्राबद्दल नव्हे तर आद्य शंकराचार्यांनी मठाधिपतींना काही विशेष नियम सांगितले आहेत. त्याची माहिती आद्य शंकराचार्य यांनी छोटेखानी पुस्तिकेत लेखक अविनाश नगरकर यांनी दिली आहे. सर्व पीठाधीशांनी आपली कार्य पार पाडताना वृत्ती निस्पृह ठेवावी, इतरांच्या कार्यात ढवळाढवळ करू नये, वृत्ती सदैव क्षमाशील ठेवावी, ऐतिहासिक घटनांना मार्गदर्शक तत्व समजून व्यवहारांमध्ये शास्त्राधारे सुलभता आणण्याचा प्रयत्न करावा, हे यामध्ये नमूद केलंय. उद्धव ठाकरेंना धोका देणारे हिंदू नाहीयेत असं म्हणणारे शंकराचार्य यांनी माध्यमांशी बोलताना असंही सांगितलंय की मी शंकराचार्य असलो तरी जे सत्य आहे तेच मी बोलणार, राजकारणाशी माझं देणं घेणं नाहीये, पण हिंदू धर्मामध्ये पाप पुण्य या गोष्टी सांगितल्या गेल्या, त्यामुळे या विषयावरती राजकीय नेता नाही तर धर्माच्या वतीने मी बोलू शकतो असं स्वामी अविमुक्तेश्वरानंद हे म्हटलेत. आणि याच अधिकाराखाली शंकराचार्य हे राज्यकर्ते, धार्मिक व्यक्ती जर कुठं काही चुकत असतील तर निर्भीडपणे त्या व्यक्तीला ते अधिकारवाणीने चार खडे बोल सुनावत असतात आणि त्याचाच भाग म्हणजे अलीकडेच त्यांनी केलेली राजकीय विधानं. पण त्यांच्या या भूमिकेमुळे ते नक्की कुणाच्या बाजूने आहेत हा संशोधनाचाच विषय म्हणावा लागेल. बाकी शंकराचार्य यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी समजून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.